महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडगम जो जोराने वाजू लागलेत सातारा जिल्ह्यातही निवडणुकीची जोरदार हवा सुरू झालेली आहे अनेक नेते मंडळींनी आपापल्या पक्षा पक्षांकडे आपापल्या नेत्यांकडे तिकिटाची मागणी केलेली आहे मग ते सातारा जावली मतदारसंघातून अमित कदम असतील मान गटामधून अनिल देसाई असतील अशी अनेक मंडळी जी आहेत त्यांनी शरद पवार गटाकडून तिकीट मिळावी अशी मागणी केलेली आहे अमित के कदम यांनी या संबंधाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे त्यांनी अजित पवार गटामध्ये कार्यरत असताना शरद पवारांकडे तिकीटाची मागणी का केली त्यांची एकूणच निवडणूक लढण्याची तयारी आणि त्या संबंधाने त्याची व्यूहरचना काय आहे ते काय म्हणतात आपण पाहूया नमस्कार सगळ्यांना सातारा जावली विधानसभा मतदारसंघातून मी स्वतः अमित गेलोजी कदम आज जनतेसमोर ही निवडणूक लढवण्याच्या संदर्भामधली जी काही पार्श्वभूमी आता ठरते त्या अनुषंगाने मी आज आपल्यासमोर माझं मत व्यक्तिगत मत आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतोय सातारा जाऊन मी विधानसभा मतदारसंघ बघितला तर तसा हा डोंगरी आणि कृष्णकाठ असलेला म्हणजे वैविध्यतेनं पूर्ण असलेला असा भौगोलिक परिस्थिती लाभलेला हा सातारा विधानसभाचा मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये एक नगरपालिका एक नगरपंचायत सात जिल्हा परिषदेचे गट येतात आणि त्या अनुषंगानं जे काही ग्रामीण राजकारण आहे किंवा शहरी ज्या पद्धतीने सामाजिक रचना आहे ग्रामीण सामाजिक रचना आहे त्या अनुषंगानं आम्हाला सुद्धा वाटते की या सातारा जिल्ह्यातला हा जशी आपण नेहमी सांगतो हे एका बाजूला शिवछत्रपतींच्या नावाची ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली ही राजधानी आणि दुसरी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराची आणि नैतिकतेच्या विचाराची पेरणी करणाऱ्या ज्यांनी सुरुवात केली हा पूर्वगामी महाराष्ट्राची म्हणून शिल्पाकार म्हणून ज्या चव्हाण साहेबांच्याकडे आपण पाठतो त्यांची पार्श्वभूमी असलेला सुद्धा हा साताराचा परिसर आणि हा मतदारसंघ आहे त्या अनुषंगाने निश्चित स्वरूपाने आज मी ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे त्याच्या मागची पार्श्वभूमी भुण, भूमिका एवढीच आहे की सामान्य जनतेच्या प्रश्नांना हात घालणे जनसामान्य रयतेसाठी स्वाभिमानाची वागणूक देणाऱ्या माझ्यासारख्या शाश्वत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ही संधी मिळाली तर निश्चित स्वरूपानं तळागाळातल्या शेतकरी असेल कामगार असेल महिला वर्ग असेल यांच्या शी निगडीत असणारे प्रश्न अतिशय मनाने एकरूप होऊन त्यांची सोडवणूक करण्यासाठीची माझी स्वतःची प्रामाणिक इच्छा आहे आता हे करत असताना निश्चित स्वरूपानं अचानक माणूस कोण ह्या विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी आलाय असं कोणाला वाटत असेल तर निश्चित त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे की मी सुद्धा मला एक राजकीय निश्चित स्वरूपानाची पार्श्वभूमी आहे ह्या जावली तालुका जाऊ पूर्वीचा मतदारसंघ जावली महाबळेश्वरचा होता सातारचा होता काही भाग शाहूपुरी पर्यंतचा त्यावेळेस माझ्या वडिलांनी सुद्धा ह्या विधानसभा मतदारसंघाचं दोन वेळा प्रतिनिधित्व केले आणि ते प्रतिनिधित्व करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा या तालुक्याची जावली तालुक्याची विशेष करून सेवा निश्चित स्वरूपाने झालेली आहे मला ह्या बाबतीतला आनंद एवढाच आहे की आम्ही सुद्धा माझी राजकीय पार्श्वभूमी असताना आम्ही सुद्धा जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपाने यशस्वी ठरलो ह्या गोष्टीचा अभिमानही आहे आणि आनंदही आहे आणि तशाच पद्धतीचं काम हे सबंध सातारा शहरामध्ये किंवा सातारा शहरालगतच्या विधानसभा मतदारसंघातले जे काही भाग येतात त्याच्यामध्ये सुद्धा सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एक आग्रही भूमिका घेऊन जायचे आता हे करत असताना मला अनेक बाबींच्या अडचणी होत्या प्रतिकूल परिस्थितीमधनं आम्ही जनसामान्य व सामान्य कार्यकर्ता ह्या नात्यानंच माझी पार्श्वभूमी राहिली माझ्याकडे जरी माझ्या वडिलांना राजकीय पार्श्वभूमी असली तरी आजही माझं कुटुंब अतिशय छोट्या स्वरूपातलं आणि सामान्य म्हणून ज्यांच्याशी एकरूप होता येतं अशा ज्यांचा टक्का नाही म्हटलं तरी नव्वद पंच्याण्णव टक्के बहुजन समाजाचा सामान्य लोकांचा सा आहे त्या लोकांशीच निगडीत असलेलं लो माझं कुटुंब कायमस्वरूपी राहिले आणि म्हणून माझी स्वतःची इच्छा आहे की ह्या सगळ्या पंच्याण्णव टक्के लोकांचं प्रतिनिधित्व किंवा त्याच्यापेक्षा कदाचित जास्तीचा असू शकतो त्यांचं प्रतिनिधित्व करण्याची मला या सातारवासियांनी जावलीवासियांनी संधी द्यावी ही मनापासूनची इच्छा आहे मी राजकीय पार्श्वभूमी हो मांडत असताना सांगितलं की हा ही सेवा जेव्हा आपल्याला एखादी संधी मिळते ती केवळ केवळ केवड़ा जनतेच्या सेवेकरताच वापरली पाहिजे त्यामुळं माग जेव्हा जेव्हा निवडणुकीच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या त्यावेळेस जे प्रस्थापित मंडळी आहेत ज्यांच्या समोर आता आपल्याला ह्या निवडणुकीच्या निमित्तानाच जायचंय ते मंडळी मी ज्या पक्षात गेलो त्या पक्षात मागावून आले आता मी ज्या विचाराशी निगडीत होऊन काम करायचा प्रयत्न करतोय कदाचित तो मार्ग राष्ट्रवादीचा आहे असं मला वाटतं आणि म्हणूनच मी परवा दादांची अजितदादांची परवानगी घेऊन मी पवार साहेबांची सुद्धा भेट घेतली जी काही रा, राजकीय परिस्थिती आहे ह्याचं पूर्ण दोन्ही नेत्यांच्या कानावर मी ही वस्तुस्थिती घातली याच्यामध्ये असं कोणाच्याही मनामध्ये येऊ नये की कोणाच्या तरी संधीसाठी कोणाच्या तरी आपण सहज सोडून जातोय असं न करता मी माझ्या नैतिकतेला स्मरून मी दादांची परवानगी घेऊन साहेबांना भेटलो साहेबांनी माझी व्यक्तिगत माहिती तुमच्याकडं माझ्याकडं आहे अशा पद्धतीनं सांगितलं मला आणि त्या दृष्टीनं जी विरोधातली जी आपल्याला जागा बघायची आहे कारण प्रस्तावितांच्या विरोधामध्ये हे महायुतीचा जो काय आता राजकीय जो हे झालेला आहे राज्यामध्ये त्याच्यामध्ये महायुतीमध्ये विद्यमान आमदार हे भारतीय जनता पार्टी पार्टीकडून लढतील आणि त्यांच्या विरोधात आपल्याला जर लढायचं असेल तर आपल्याला जो आघाडीचा पर्याय असेल त्याच्यावर आपल्याला विचार करावा लागला असं कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं आम्ही त्याच्यावर सखोल चर्चा करून आम्ही तो पर्याय आघाडीच्या माध्यमातून लढण्याबाबतचा विचार सुरू केला म्हणून पवार साहेबांच्या आम्ही त्या दिवशी गाठ घेतली अर्थात आज डोंगरी भागातले प्रश्न जसं आपण म्हणतो आज डोंगरी भागातले प्रश्न आहेत मग आमच्या कनेर प्रकल्पग्रस्तांचे आजही आज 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 प्रश्न तसेच आहेत भूविकास बँकेच्या बाबतीमध्ये आज आजही आज शेतकऱ्यांच्यावर कर्जाची बोजे आहेत मोंडारवाडी धरणाचा प्रश्न गेले दोन पंचवार्षिक ज्यांनी घेतला होता तो अजून अपुराचा आहे वातेकर धरण आज इतके वर्ष त्या क्षेत्राचं आपण पाहतोय ये त्याच्याही संदर्भातली कोणतीही सोडणूक दुर्दैवानं झालेली नाही आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या मी जे डोळ्यानं पाहतोय की आज सातार सुद्धा जो सुशिक्षित तरुण आहे त्यांनाही हे फार मोठी अडचण आहे आणि तो सुशिक्षित वर्ग जर पुण्यासारख्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी विस्थापित होत असेल माझ्या जावली तालुक्यातला प्रत्येक तरुण जर इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत म्हणून जर विस्थापन त्याचं होत असेल तर ती निश्चित स्वरूपानं आजही बाब ही आपल्याला सगळ्यांना शर्मेची बाब आहे की आज आपलं विस्थापन होण्यावर जर आपण भर द्यायला लागलो तर इथं आपली माणसं दुर्दैवानं राहणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ती जर परिस्थिती थोडीशी बदलायची असेल तर जे ह्या राज्याचं नेतृत्व करणारे जे दृष्टी नेते आहेत त्यांच्याबरोबर काम करून त्यांच्याबरोबर आपण एखादी संधी घेऊन जर या विभागातल्या ह्या तालुक्यातल्या लोकांना तरुणांना शेतकऱ्यांना महिलांना काही न्याय देऊ शकलो तर निश्चित स्वरूपानं आपण त्या प्रक्रियेत एक खारीचा वाटा का होईना आपण तो प्रयत्न यशस्वी दृष्ट्या करायचा प्रयत्न करूयात ह्यासाठी म्हणून ह्या विधानसभाच्या दृष्टीने मी पाहतोय याच्यामध्ये केवळ कोणाचा राजकीय आकर्ष न बघता आपल्याला समाजासाठी आणि समाजाच्या स्वाभिमानासाठी जे काम करणं शक्य आहे अगदी जनतेतल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय कसा मिळवून देता येईल यासाठी माझं घर कायमस्वरूपी प्रयत्नात राहिले तशाच पद्धतीचं येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा करत राहील हेच शब्द आणि हेच शाश्वत अभिवचन मला आपल्या सगळ्या सातारच्या आणि जावलीतल्या जनतेला द्यायचंय आवर मी आवर्जून फक्त एकच विनंती करणार आहे की मी कोणी धनदानग्यांपैकी येत नाही माझी भूमिका एवढीच आहे की आपलं एक स्वाभिमानी विचाराची जपणूक करणारे मी कार्यकर्ता आहे आपलं एक रुपया आणि आपले एक मत माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या नावावर लावावं आणि मला ह्या विधानसभेमध्ये संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो जय महाराष्ट्र था।